नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला
तर बघा, काय शासन निर्णय याच्यात काय म्हटलेलं आहे. सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनविषयक लाभ वेळेवर अदा व्हावेत यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982मधील नियम 118 ते 125च्या तरतुदीचं काटेकोरपणे पालन करणे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982च्या प्रकरण 10मधील म्हणजे नियम 198 ते 125मधील तरतुदीचं पालन काटेकोरपणे करण्याबाबतच्या सूचना शासनाने देऊनही बऱ्याचशा विभाग कार्यालय प्रमुखाकडून व सूचनांचे अद्याप पालन केले जात नाही. परिणामी सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना निवृत्तीविषयक लाभाचे प्रदान विलंबाने केले जाते. निवृत्तीवेतनधारकांना लाभ विलंबाने प्रदान झाल्याने त्यांना आर्थिक, मानसिक त्रास सहन करावा लागतो व त्यामुळे अनेक तक्रारी उद्भवतात. तसेच लोक आयुक्त न्यायालयीन प्रकरणे उद्भवतात. यामध्ये शासनाचा व कार्यालयाचा बराच वेळ, मनुष्यबळ याचा अपव्यय होतो. याबाबत वेळोवेळी विविध स्तरावर, उदाहरणार्थ आहरण व संवेतन अधिकारी, कार्यालय प्रमुख, जिल्हा परिषद, जिल्हा कोषागार अधिकारी व इतर करिता निवृत्तीवेतन प्रकरणे हाताळण्यासंबंधी कार्यवाही करावी. या अनुषंगाने शासन निर्णय, शासनादेश, परिपत्रके, नियम इत्यादीद्वारे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. असे असतानाही सद्यस्थितीमध्ये काही विभागामध्ये दीर्घकाळ सेवानिवृत्ती प्रकरणे प्रलंबित असल्याचे निदर्शनास येत आहे. तर शासन परिपत्रक काय झालं? निवृत्तीवेतनाचे प्रकरण विहित वेळेत व योग्यरित्या निकाली काढण्यासाठी विविध स्तरावरून करावयाच्या कारवाईबाबत खालीलप्रमाणे सूचना पुनश्च देण्यात येत आहे. तर बघा, आता पार पाडायची कामे: सेवा पुस्तक अद्ययावत ठेवण्यासंबंधीची करायची कार्यवाही आहे. नंतर वेतन निश्चिती पडताळणीबाबत करायची कार्यवाही आहे. त्यानंतर निवृत्तीवेतन प्रकरण तयार करणे त्याची कार्यवाही आहे. निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर करायची कार्यवाही आहे. तरी शासनाचे असं निर्देश आले की निवृत्तीपश्चात शासकीय निवासस्थान रिक्त न करणे, निर्धारित नसलेल्या व जादा अदा केलेल्या वेतन आणि भत्त्याची वसुली, प्रलंबित परवाना शुल्क, कायदेशीर वारसामधील वाद, मृत्यू उपदानासाठी नामनिर्देशित व्यक्तीकडून फॉर्म 10 सादर न करणे इत्यादी कारणास्तव उपदानाची रक्कम राखून ठेवली जाते. मात्र त्यावर विभागाकडून, कार्यालयाकडून विहित वेळेत कारवाई न झाल्यामुळे उपदानाचे प्रदान प्रलंबित असल्याचे महालेखापाल कार्यालयामार्फत वेळोवेळी निदर्शनास आणले जात आहे. ही बाब गंभीर असून अशा सर्व प्रकरणाचा सर्व संबंधित विभाग प्रमुखांनी, कार्यालय प्रमुख, आहरण व संवितरण अधिकारी वेळोवेळी आढावा घ्यावा व अशी प्रकरण प्रलंबित राहणार याची दक्षता घेऊन ती त्वरित निकाली काढावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली. आपल्या समस्त व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.